नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 26 फेब्रुवारीच्या भागामध्ये काय झालं ते आपण बघणार आहोत. सायली किचनमध्ये जेवण करत असते, त्यावेळी तिला जुने दिवस आठवत असतात. ज्यावेळी मधुभाऊ, कुसुम तिच्या घरी दिवाळीसाठी आलेले असतात, त्यावेळी ते एकत्र जेवलेले असतात आणि मधुभाऊंसोबत घालवलेला वेळ तिला आठवत असतो. त्यावेळी तिला खूप वाईट वाटत असतं. मित्रांनो, सायलीला तिचं सुखी कुटुंब आठवून छान वाटतं, पण आत्ता परिस्थिती वेगळी आहे हे पाहून तिला रडूही येतं. मित्रांनो, इतक्यात तिथे विमल येते आणि सायलीला बघून ती म्हणते, घरातील लक्ष्मी जेव्हा अन्न शिजवते तेव्हा घरामध्ये सुख समृद्धी नांदते. सायलीताई, तुम्हाला किचनमध्ये बघून खूप बरं वाटलं. फक्त तुम्हाला हवं तेव्हा येता आलं असतं तर आणखीन बरं वाटलं असतं. तेव्हा सायली म्हणते, तेही होईल विमलताई. बरं, आता मी स्वयंपाक पटापटा करून घेते, म्हणजे स्वयंपाकघरही तुम्हाला लवकर मिळेल. मित्रांनो, मग विमल म्हणते, सावकाश होऊ द्या सायलीताई. अहो, तुमचं स्वयंपाकघर आहे, पण तुम्हाला ही घाई करावी लागते हे काही मला पटत नाही. आणि तुम्हाला सर्वांसाठी काही गोडाचं पण करता आलं नाही हो. बिचाऱ्या अर्जुनदादांनी तुम्हाला शिरा करायला सांगितला आणि त्यावेळीच तुमचा स्वयंपाकघरावरील अधिकार गेला. मित्रांनो, तेव्हा सायली म्हणते, पण विमलताई, माझ्या माणसांवरचा माझा हक्क नाही गेला. मी या घरची नवीन सून आहे, त्यामुळे रीतीप्रमाणे गोडाधोडाचा स्वयंपाक मी करणारच. तेव्हा विमल म्हणते, ते कसं शक्य आहे सायलीताई? अर्जुनदादा सोडले तर तुमच्या हातचं कोणीही खाणार नाही. तेव्हा सायली म्हणते, मग तुम्ही तुमच्या हातनं केलंय असं सांगा, म्हणजे माझी माणसं पोटभर जेवतील, म्हणजे माझ्याही मनाला समाधान. मित्रांनो, मग विमल म्हणते, हो हो सायलीताई, आपण दोघी मिळून करू हे. मित्रांनो, मग सायली खुश होऊन स्वयंपाकाला लागते आणि विमल बाहेरून कोणी येतंय का याकडे लक्ष ठेवत असते. मित्रांनो, इकडे कुसुम आणि मधुभाऊ पोलीस स्टेशनमध्ये सही करण्यासाठी जात असतात. त्याचवेळी नेमकं जोशी वकिलाचा फोन येतो. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, खोटारड्या जोशाचा फोन आलाय, आता त्याला असं ऐकवते का नाही बघ. तेव्हा कुसुम मधुभाऊंना थांबवते आणि म्हणते, मधुभाऊ अहो चिडू नका, अर्जुनने तुम्हाला काय सांगितले हे लक्षात आहे का? मित्रांनो, मग मधुभाऊ हो हो असं म्हणतो. जोशी वकिलाचा फोन उचलून कुसुम स्पीकरवर टाकते. तेव्हा जोशी वकील म्हणतो, काय मधुभाऊ, तब्येत बरी आहे का? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हो, तुमच्या आशीर्वादाने बरा आहे. तेव्हा मग जोशी वकील मधुभाऊंना सांगतो की मी सांगितलंय ते लक्षात ठेवा, तुम्हाला रोज जाऊन पोलीस स्टेशनमध्ये सही करण्याची काही गरज नाही. मी माझा वट वापरून सगळं मॅनेज केलं आहे. मित्रांनो, मग मधुभाऊ म्हणतात, हो हो, मी घरी आरामच करतोय. तेव्हा मग जोशी वकील म्हणतो, आपण भेटू पुढच्या तारखेला. मग तो फोन ठेवतो. मित्रांनो, मग फोन ठेवल्यानंतर मधुभाऊ व कुसुम पोलीस स्टेशनला सही करण्यासाठी जातात.
मित्रांनो, इकडे सायली सगळ्यांसाठी स्वयंपाक करत असते तेव्हा ती म्हणते, विमलताई लक्ष ठेवा, कोणी मला इथं पाहायला नको, माझी स्वयंपाकाची वेळ नाही ना आता इथे. तेव्हा विमल म्हणते, हो हो माझं लक्ष आहे, तुम्ही करा स्वयंपाक. सायलीताई कोणी आलंच ना तर मी तुम्हाला शिट्टी मारून सांगेन. तेव्हा सायली म्हणते, हो हो माझा स्वयंपाक होतच आला आहे आता. मग विमल म्हणते, हो हो मी थोडं पुढं जाऊन बघते कोण येतंय का. मित्रांनो, मग विमल थोडी पुढं जाऊन दारापाशी जाऊन बघते तर कल्पना आणि पूर्णाजी घरामध्येच येत असतात. मित्रांनो, इकडे किचनमध्ये तर सायली स्वयंपाक करत असते. हे कल्पना आणि पूर्णाजींना समजू नये म्हणून पटकन विमल पुढं येऊन सायलीला हे सांगते. तेव्हा सायली किचन ओट्याच्या खाली तिथं लपते आणि विमल गॅसजवळ थांबते. म्हणजे कल्पना आणि पूर्णाजींना वाटतं की विमलच स्वयंपाक करत आहे. सायली मात्र लपून बसलेली असते. आता कल्पना आणि पूर्णाजी आतमध्ये आल्यानंतर म्हणतात, काय सुवास सुटलाय कल्पना, या वासाने तर मला भूकच लागली. विमल, भाजी काय केली आहेस, काय बेत आहे आज? तेव्हा मग विमल सांगते की पनीरची भाजी केली आहे पूर्णाजी. मग पूर्णाजी म्हणतात, अरे वा. आणि कल्पनाही म्हणते, म्हणजे घरात सगळ्यांच्या आवडीची. मित्रांनो, सायली हे ऐकतच असते. मित्रांनो, मग कल्पना पूर्णाजीसाठी पाणी आणायला डायनिंग टेबलजवळ जात असते. तेव्हा विमल सायली कोणाला दिसू नये म्हणून घाईघाईने पुढं येते आणि स्वतःच पूर्णाजींना व कल्पनाला पाणी देते. त्या पाणी पितात. त्यावेळी विमल त्यांना म्हणते की पूर्णाजी आणि वहिनी, तुम्ही थोडा वेळ जाऊन आराम करा, माझा स्वयंपाक व्हायला अजून थोडा वेळ आहे. तेव्हा मग मित्रांनो, पूर्णाजी व कल्पना दोघीही आराम करण्यासाठी तिथून निघून जातात. तेव्हा मग विमल पटकन किचनमध्ये जाते आणि सायलीला सांगते. तेव्हा सायली मग बाहेर येते आणि पुन्हा ती स्वयंपाकाला लागते. तेव्हा मग सायली विमलला म्हणते, आता मी ना पटकन आवरून घेते, म्हणजे नंतर कोणी आलं तरी काही बिघडत नाही. मित्रांनो, सायली सांगत असते इतक्यातच अर्जुन बायको करत किचनमध्ये येतो. तेव्हा तो म्हणतो, काय मस्त वास येतोय, वा वा. तेव्हा मित्रांनो, मग सायली म्हणते, हळू बोला, कोणी ऐकेल ना. मित्रांनो, मग सायली आणि विमलला एकत्र किचनमध्ये बघून अर्जुन म्हणतो, तुम्ही दोघी एकत्र? मित्रांनो, मग विमल सांगते की आम्ही दोघींनी वेगवेगळा स्वयंपाक केला आहे, सायलीताईंनी रात्रीचा स्वयंपाक केला आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, भाजी काय केली आहे? तेव्हा मग दोघीही एकत्र सांगतात. मग विमल सांगते की मी सगळ्यांसाठी पनीरची भाजी केली आणि सायलीताईंनी तुमच्यासाठी दूध भाजी केली. मित्रांनो, इतक्यात अर्जुनला चैतन्याचा फोन येतो. तेव्हा तो सायलीला बाय म्हणतो आणि बाहेर जातो.
मित्रांनो, अर्जुन गेल्यानंतर पुन्हा सायली स्वयंपाकाला लागते. मित्रांनो, आता इकडे चैतन्य बाहेर अर्जुनचीच वाट पाहत असतो. इतक्यात अर्जुन बाहेर येतोच. तेव्हा अर्जुन चैतन्याला म्हणतो, झालं का काम? तेव्हा चैतन्य त्याला सांगतो की हो, या फाईलमध्ये जोशी विरुद्ध सगळे पुरावे आहेत. तेव्हा मग अर्जुन म्हणतो की आता त्या जोशीने काय काय केलं असेल त्या सगळ्याची शिक्षा त्याला भेटणारच. मित्रांनो, आता इकडे प्रिया प्रतिमाजवळ येते आणि म्हणते, आई तू म्हणतेस ते बरोबर आहे. मी उगीचच विचित्र वागते ना. मी तुला आणि सुमन काकीला असं बोलायला नको होतं. मित्रांनो, मग प्रतिमा म्हणते, बरं ठीक आहे, पुन्हा असं वागू नकोस. मग प्रिया प्रतिमाला म्हणते, हो हो. आई आज तू नाश्ता बनवला आहेस का? तेव्हा प्रतिमा म्हणते, हो, सुमनला थोडं बरं नव्हतं ना, म्हणून मीच बनवलं आहे. उपमा केलाय, आवडतो ना तुला? मग प्रिया म्हणते, हो आई, मी बाबांना आणि नागराज काकाला बोलावून येते, तू सुमन काकीला घेऊन ये आणि तिने गोळ्या घेतल्या आहेत का तेही बघ. मित्रांनो, मग प्रतिमा सुमनला आणण्यासाठी जाते. तेव्हा ही प्रिया घाईघाईने कपाटातील एक कॅरीबॅग घेते आणि प्रतिमाने बनवलेला सगळा उपमा त्या कॅरीबॅगमध्ये ठेवते आणि कुठंतरी बाहेर नेऊन ठेवते. मित्रांनो, इकडे जोशी वकील त्याच्या ऑफिसमध्ये बसलेला असतो. तेव्हा तिथे अर्जुन येतो आणि थेट त्याची कॉलर पकडतो. तेव्हा जोशी वकील म्हणतो, हे असं काय करताय तुम्ही? तेव्हा अर्जुन रागाने त्याला म्हणतो, तू मधुभाऊंना फसवतोयस? तुझे क्लायंट आहेत ना ते? मग सगळ्या वकिलांना लाज वाटेल असं का वागतोयस? तेव्हा जोशी म्हणतो, मी का फसवू त्यांना? आणि तुम्ही असं दादागिरी माझ्याशी नाही करू शकत. मधुभाऊ तुम्हाला उगाच नाहीत गुंड म्हणत. मधुभाऊ बघा तुमच्या जावयाने कशी माझी कॉलर पकडली. अहो सांगा याला सोडायला. मित्रांनो, मधुभाऊ काहीच बोलत नसतात. आता अर्जुन म्हणतो, जोशी तुझा बॉस जरी इथं आला ना तर तो काहीच करू शकत नाही. तेव्हा मग जोशी म्हणतो, कोण बॉस? काय बोलताय तुम्ही? तेव्हा अर्जुन म्हणतो, महिपत शिखरे. लगेच मग जोशी म्हणतो, अहो मी तर त्यांच्या विरोधात लढतोय. मित्रांनो, हे ऐकून अर्जुन जोशीच्या एक थोबाडीत मारतो आणि तो जोशी मग खुर्चीतच बसतो. तेव्हा जोशी घाबरतो. अर्जुन म्हणतो, तुला पुरावा दाखवायची तुझी लायकी नाही. पण तरीही अर्जुन सुभेदार पुराव्याशिवाय काहीच बोलत नाही. मित्रांनो, मग अर्जुन मोबाईलमधील तो व्हिडिओ जोशीला दाखवतो, ज्यामध्ये महिपत आणि जोशी हे मधुभाऊंच्या केसवर डिस्कशन करत असतात आणि हे बघून जोशी वकील खूपच घाबरतो आणि अर्जुनला म्हणतो, म्हणजे तो इस्टेट एजंट? तेव्हा अर्जुन त्याला सांगतो की तो माझा माणूस होता.
जोशी, हा व्हिडिओ जर मी बार काउन्सिलला दाखवला तर तुझ्याबरोबर काय काय होऊ शकतं हे मला सांगायची गरज नाही. मित्रांनो, मग जोशी वकील घाबरतो आणि म्हणतो, मी हे मनानं नाही केलं, माझ्यावर महिपत शिकरेने दबाव आणला होता. मधुभाऊ, मी तुम्हाला नाही फसवलं. मित्रांनो, आता इकडे प्रतिमा सुमनला घेऊन बाहेर येते तेव्हा प्रिया नागराज आणि रविराजना बोलवते आणि म्हणते, आई दाखव ना नाश्ता काय केला आहेस तो. तेव्हा प्रतिमा म्हणते, अगं दाखवायचं आहे काय त्याच्यामध्ये? तेव्हा नागराज म्हणतो, काय केलं आहे? तेव्हा प्रतिमा म्हणते, उपमा केला आहे. मित्रांनो, मग नंतर प्रतिमा उपम्याची डिश उघडते आणि बघते तेव्हा ती रिकामीच असते. हे बघून प्रतिमाला धक्का बसतो, कारण तिने स्वतःहून त्याच्यामध्ये उपमा ठेवलेला असतो, पण आता त्याच्यामध्ये काहीच नसतं. मग प्रतिमा म्हणते, उपमा मी याच भांड्यात काढला होता, मग रिकामं कसं भांडं आहे? तेव्हा सुमन म्हणते, वहिनी दुसरीकडे कुठं तर ठेवला असेल, मी बघून येते, थांबा. मित्रांनो, सुमन किचनमध्ये बघून येते आणि प्रतिमाला म्हणते, वहिनी उपमा तेथे नाही आणि किचनमध्ये काही बनवल्यासारखंच वाटत नाही. तेव्हा रविराज म्हणतात, असं कसं प्रतिमा, तू उपमा बनवला होतास ना? तेव्हा प्रतिमा म्हणते, हो हो, नक्की बनवला होता. मित्रांनो, प्रिया लगेच म्हणते, आई तू उपमा बनवायचं ठरवलं असशील पण नंतर विसरून गेली असशील. अगं हे भास होणं त्या गोळ्यांचा साईड इफेक्टच असेल, येईल कमी हळूहळू. तेव्हा नागराजही म्हणतो, वहिनी तुझी तब्येत बरी आहे ना? मग प्रतिमा सांगते की हो, माझी तब्येत बरी आहे, मी काही विसरतही नाही. मला नक्की आठवते, मी उपमा केला होता आणि त्याच्यामध्ये नंतर कोथिंबीरही पेरली होती. एवढे सगळे भास कसं काय असू शकतात? आणि तन्वी, तुला मगाशी मी उपमा दाखवला होता ना? मित्रांनो, ही प्रिया खोटं बोलते आणि म्हणते, मला नाही दाखवलास आई. मग रविराज म्हणतात, जाऊ दे प्रतिमा, इतकं मनावर नको घेऊस. मग सुमन म्हणते, वहिनी तुम्ही सगळे बसा इथे, मी तुम्हा सगळ्यांना कॉफी घेऊन येते. मित्रांनो, आता प्रिया मनातल्या मनात म्हणते, माझी लाडकी आई, आता थोड्याच दिवसात तुला विश्वास बसेल की तुझा उरलेला मेंदूसुद्धा कोरा करकरीत झालाय. मित्रांनो, इकडे अर्जुनने जोशी वकिलाला पकडलेले असते आणि म्हणत असतो, शहाणा असशील ना तर NOCवर सही कर आणि मधुभाऊंची केस माझ्याकडे दे. मित्रांनो, अर्जुन सही करायला सांगतो तेव्हा जोशी वकील मधुभाऊंना म्हणतो, मधुभाऊ मला एक संधी तर द्या. मधुभाऊही त्याचं काहीच ऐकत नाहीत. तेव्हा चैतन्यही म्हणतो, जोशी परत परत सांगायला लावू नका, पटकन सही करा. अर्जुन परत जोशीला सही करायला सांगतो. तेव्हा जोशी म्हणतो, आणि नाही केली तर? तेव्हा अर्जुन म्हणतो, जोशी तू ह्या फक्त एका केससाठी जेलमध्ये नाही जाणार. मित्रांनो, मग अर्जुन चैतन्यकडून फाईल घेतो आणि त्याला सांगतो, ही बघ.
ही आहे तुझ्या पापाची कुंडली आणि प्रत्येक कामासाठी किती पैसे घेतलेस हेही या फाईलमध्ये आहे. आता तूच विचार कर, ही फाईल जर बार काउन्सिलपर्यंत गेली तर काय होईल? हे तुला सांगायची गरज नाही. साईन कर आता गप्प. मित्रांनो, मग जोशी वकील अर्जुनला घाबरतो आणि पटकन साईन करून टाकतो. तेव्हा मग अर्जुन म्हणतो, गुड, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची. ही केस माझ्याकडे परत आली हे महिपतला कळू द्यायचं नाही. या तोंडाला ना कुलूप लावायचं. तेव्हा जोशी म्हणतो, नाही सांगणार. मग मधुभाऊ हे लगेच म्हणतात, जोशी, वरून देव बघतो. आज ना उद्या तुम्हाला याचा हिशोब द्यावाच लागेल. मित्रांनो, तेव्हा अर्जुन म्हणतो, आजच, कारण हा आता महिपतकडे नाही, आपल्यासाठी काम करेल. मित्रांनो, जोशी वकील खूप घाबरलेला असतो. मित्रांनो, आता इकडे सगळे सुभेदार जेवणासाठी बसलेले असतात. तेव्हा पूर्णाजी कल्पनाला म्हणते, कल्पना, उद्या लक्षात आहे ना महाशिवरात्र आहे. मित्रांनो, तेव्हा विमल सगळ्यांना जेवण वाढत असते आणि अश्विन एक घास खातो. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की हे जेवण सायलीनं बनवलं आहे. त्यावेळी तो विमलला विचारतो, विमलताई, ही पनीरची भाजी तू बनवलीस? मित्रांनो, तेव्हा विमल सांगत असते, पण सगळेजण स्वयंपाकाची चव घेतात आणि सगळ्यांनाच चव ओळखीची वाटते. तेव्हा त्यांना समजतं हे सायलीनंच बनवलं आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, विमल, हा सगळा स्वयंपाक तू केला आहेस का? मित्रांनो, तेव्हा विमल काहीच बोलत नाही. तेव्हा मग कल्पना म्हणते, विमल, आम्हाला चवी कळतात, भाजी डाळ तू काहीच बनवलं नाहीस. तेव्हा प्रताप हे म्हणतो, विमल, हा सगळा स्वयंपाक सायलीनं बनवला आहे. तेव्हा पूर्णाजी परत रागवतात आणि म्हणतात, ही काय बोलणार आहे, हिला कळायला हवं, एका घासात आम्हाला चव ओळखते. तेव्हा प्रताप हे लगेच म्हणतो, विमल, तुला आम्ही घरची एक समजतो आणि तू हल्ली गैरफायदा घ्यायला लागलेस या गोष्टीचा, आणि हे सगळं अर्जुनच्या लग्नात लक्षात आलंय आमच्या. मित्रांनो, मग कल्पना म्हणते, तेव्हा तुला आम्ही माफ केलं, पण आता तुझी हिंमत वाढतच चालली आणि नको त्या माणसाचा जास्तच पुळका येतोय तुला. तिने तुम्हाला फोर्स केला असेल, तिने नियम तोडायचे आणि तुम्ही तिच्यासाठी खोटं बोलायचं. मित्रांनो, मग विमल म्हणते, नाही दादा, असं नाही. तेव्हा कल्पना रागाने म्हणते, आता तिची बाजू घेऊ नकोस, तुला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर मला सांग, आणि ती तर काय आमच्या स्वयंपाकघरात यायला तयारच आहे. मित्रांनो, इतक्यात सायली पुढे येते आणि म्हणते, नाही आई, विमलताईंना काहीच बोलू नका. अहो, त्यांना कामाचा कंटाळा कधीच येत नाही. उलट मीच त्यांना म्हणाले होते की घरातल्या नवीन सुनेच्या हातने सगळ्यांसाठी स्वयंपाक व्हायला हवा. मित्रांनो, हे ऐकून पूर्णाजी रागाने म्हणतात, ह्या घरात नवीन सून नाही आणि मला एकही नातसून नाही आणि परक्या मुलीच्या हातनं मी जेवणार नाही. मित्रांनो, मग पूर्णाजी उठून जायला निघतात. तेव्हा सायली त्यांना विनंती करत असते, पूर्णाजी, भरल्या ताटावरून निघून जाऊ नका.
मित्रांनो, मग सगळेच उठतात तेव्हा सायली सगळ्यांना विनंती करत असते की भरल्या ताटावरून उठू नका, सगळेजण जेवून घ्या. पण कोणीच तिचं ऐकत नाही. तेव्हा प्रताप चिडून म्हणतो, या घरातील फसवणूक कधी संपणारच नाही का? तेव्हा कल्पनाही म्हणते, असंच वाटतंय, आज पूर्णाई तुझ्यामुळे उपाशी राहिल्यात. आज त्यांना गोळ्या पण घेता येणार नाहीत. त्यांना जर काही झालं ना, मी तुला कधीच माफ नाही करणार. मित्रांनो, रागाने सगळेच तिथून निघून जातात. सायली मात्र बिचारी रडत असते. घरातील कोणीच जेवत नाहीत याचं तिला खूप वाईट वाटलेलं असतं. बिचाऱ्या विमललाही खूप वाईट वाटतं, तेही खूप रडते. मित्रांनो, इकडे अर्जुन जोशीला विचारत असतो की तू आणि महिपतने मधुभाऊंना अडकवण्यासाठी काय प्लॅन केला आहे? तेव्हा जोशी म्हणत असतो, काही माहीत नाही मला. तेव्हा मग अर्जुन रागाने त्याच्या कानाखाली मारतो. तेव्हा मग जोशी म्हणतो, अहो खरंच मला माहीत नाही. मग चैतन्य लगेच म्हणतो, जोशी एवढ्या कानाखाली खाल्लात, सांगून टाका ना पटकन, का त्याला चिडचिड करायला लावताय? तेव्हा मित्रांनो, अर्जुन परत त्याच्या थोबाडीत मारायला जातो. तेव्हा जोशी पाया पडतो आणि म्हणतो, थांबा थांबा नको, सांगतो मी. मी मधुभाऊंना मुद्दाम सांगितलं होतं की रोज पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हजेरी लावू नका. मला हवं होतं की त्यांना लवकर अटक व्हावी. मित्रांनो, अर्जुन लगेच चिडतो आणि जोशीला परत मारायला उठतो. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, जावई बापू, उगाच तुमचा राग याच्यावर वाया घालवू नका. मग जोशी वकील म्हणतो, साक्षी शिखरेचा कोणताही सावत्र भाऊ नाही. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, म्हणजे तुम्ही साक्षीच्या आईच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवलेत? अरे कुठे फेडणार आहात हे पापं? मित्रांनो, मग अर्जुन त्याला विचारतो की ते डॉक्युमेंट सगळे त्या सावत्र भावाचे कुठून मॅनेज केले होतेस? तेव्हा मग जोशी वकील सांगतो की माझ्या मित्राचं झेरॉक्सचं दुकान एक आहे, तिथून मी हे सगळं मॅनेज केलं होतं. अथर्व विचारे ही व्यक्ती तिथे कधीतरी झेरॉक्स काढायला आली असेल, त्यामुळे त्याचे डॉक्युमेंट्स वापरलेत आणि त्यातूनच हा खोटा पुरावा सादर केला होता. तेव्हा अर्जुन म्हणतो, म्हणजे अथर्व विचारे नावाचा खरा माणूस आहे, पण त्याचा साक्षी शिखरेशी काहीही संबंध नाही आणि त्याला माहीत नसताना तुम्ही त्याचे पेपर इल्लीगल वापरलेत. मित्रांनो, जोशी वकील खूपच घाबरलेला असतो. आता आजचा भाग इथेच संपलेला आहे. आता उद्याच्या भागामध्ये अर्जुन याच केसवर स्टडी करत बसलेला असतो. त्यावेळी सायली त्याला विचारते, अहो काय करत आहात? तेव्हा तिला अर्जुन म्हणतो, अथर्व विचारेबद्दल सांगतो. मित्रांनो, अर्जुनकडे आता अथर्वचा फोटो मिळालेला असतो. बघूयात मग उद्याच्या भागामध्ये काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.